एखादं नातं टिकवताना आपण बऱ्याच वेळेस स्वतःलाच हरवून बसतो. तुम्ही प्रेम किंवा एखादा रिलेशनशिप टिकवण्यासाठी अतोनात प्रयत्न करता, मात्र स्वतःशीच तुमचं नातं डिस्कनेक्ट होतं. असा अनुभव तुम्हाला नक्कीच आलेला असेल. बघा, साधारणतः प्रेम हे एका व्यक्तीसाठी नसून दोन व्यक्तींच्या मधलं नात्यासाठी या प्रेमाची व्याख्या आहे किंवा या प्रेमाची जी व्याप्ती आहे ती दोन्ही बाजूंनी सारखी असायला पाहिजे. एका बाजूने तुम्ही नातं जपण्यासाठी प्रयत्न करताय आणि दुसऱ्या बाजूला स्वतःला हरवून बसताय, तर यातनं तुमचा सेल्फ लव्ह आणि सेल्फ रिस्पेक्ट कमी होणार आहे. आणि ब्रह्मांडाचा नियम आहे की जो व्यक्ती स्वतःवर प्रेम करत नाही त्याला इतरांकडनं प्रेम भेटत नाही किंवा तो इतरांवरती पण निस्वार्थ प्रेम करू शकत नाही. सो सगळ्यात अगोदर इतरांवरती प्रेम करण्याच्या ऐवजी इतरांवरती इतरांचे नाते सांभाळण्याच्या अगोदर तुमच्या सोबतचं तुमचं रिलेशन तुम्हाला क्लेन्स करणं गरजेचं आहे. आणि ही क्लेन्झिंग जर तुम्हाला शिकायची असेल तर या येणाऱ्या रविवारी एक फ्री वर्कशॉप आपण करतोय. या रीलच्या खाली तुम्ही रिलेशन किंवा लव्ह असं टाईप करून टाका आणि त्या वर्कशॉपची लिंक मी तुम्हाला पाठवेल. या रीलला सेव्ह करा आणि शेअर करा जास्तीत जास्त तुमच्या मित्रांसोबत ज्यांना या प्रकारचा प्रॉब्लेम सध्या ते फेस करताय.